काई काई आता भरलाय जिल्हा परिषद गटासाठी लक्ष्मी दहिवडीमधून आणि बघायचं आता निवडणुकीत काय निकाल येतोय समस्या बऱ्याच आहेत त्या मतदारसंघामध्ये आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न तर राहीलच पण एक विश्वास आहे अजून आता निवडणुकीचा निकाल लागायच्या आधीच आपण काही बोलू शकत नाही या कामाबद्दल पण तालुक्याची लेख म्हणून एक माहेर वाशिन म्हणून जनता नक्कीच मला त्यांच्या पदरात घेईल एवढा विश्वास आहे हेच की फक्त तुमच्यासाठी सदैव कार्यरत राहीन ऑलरेडी ढोबळे परिवार गेली चाळीस वर्ष जनतेच्या कामासाठी कटिबद्ध आहे सेवेसाठी कटिबद्ध आहे आणि या तालुक्यात काम आहे भरपूर तोच कामाचा वारसा पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न करेन काय घेतला काय अजेंडा काय घेतलाय या निवडणुकीचा जी काही विकास कामं प्रलंबित आहेत ती पूर्ण उदाहरणार्थ कुठली कुठली काम आहे बऱ्याचशा ठिकाणी रस्त्याच्या पाण्याच्या अडचणी आहेत बऱ्याचशा ठिकाणी लघु उद्योगांची कमतरता आहे महिला उद्योग उभा राहणं गरजेचं आहे व्हर्टिकल फार्मिंग येणं गरजेचं आहे कारण पाण्यालगतची जी काही शेती भाग आहे तिथं खरं तर शेतकऱ्यांना चांगली मदत होऊ शकते पण केवळ त्यांना योग्य मार्गदर्शन नसल्यामुळं आपला शेतकरी बांधव मागे राहिलेला आहे त्याच्यामुळं त्यांना जास्तीत जास्त प्रगत शेतीकडं नेण्याचा माझा उद्देश असेल